मार्गशीर्ष स्पेशल लक्ष्मीप्राप्ती उपाय. नमस्कार मित्रांनो, मी प्रिया स्वागत करते Priya's Divine Shopping मध्ये. आज आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष स्पेशल लक्ष्मीप्राप्ती उपाय. अतिशय सोपे आणि प्रभावी उपाय जे मार्गशीर्ष महिन्यात केल्यास घरात धन, समृद्धी आणि शांतता येते. मार्गशीर्ष महिना म्हणजे महालक्ष्मीचा आवडता महिना. या महिन्यात केलेले प्रत्येक शुभ कर्म, पूजन, दान आणि जप शतगुणित फळ देतात. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे पाच खास लक्ष्मीप्राप्ती उपाय. उपाय एक, तुळशीला पाणी द्या. प्रत्येक दिवसाची सुरुवात करा तुळशीला पाणी देऊन. दिवा लावा आणि अकरा वेळा मंत्र म्हणा, श्री महालक्ष्म्यै नमः. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि अडथळे दूर होतात. उपाय दोन, पिवळा धागा. गुरुवारी स्वच्छ पिवळा धागा उजव्या हाताच्या मनगटात बांधा. यामुळे भाग्य बलवान होते व धनलाभाच्या संधी वाढतात. उपाय तीन, धूप आणि कापूर. दर संध्याकाळी घरात कापूर व धूप जाळा. हा उपाय निगेटिव्ह ऊर्जा नष्ट करून लक्ष्मी प्रवेश करतो. उपाय चार, पाच शुभ वस्तू. चांदीचे नाणे, तुळशीचे पान, हळद, कुंकू आणि तांदूळ एका लाल कपड्यात ठेवा. लक्ष्मीमातेच्या चरणी ठेवून प्रार्थना करा. उपाय पाच, दान आणि मदत. मार्गशीर्षात अन्नदान किंवा वस्त्रदान करा. दान केलेली ऊर्जा अनेक पटीने परत येते. मित्रांनो, हे उपाय श्रद्धेने आणि सातत्याने करा. महालक्ष्मीची कृपा नक्कीच प्राप्त होईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा जय महालक्ष्मी माता. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत भेटूया. जय महालक्ष्मी.